Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो टी आर टी आयचं जे पोलीस प्रशिक्षण आहे ते मोफत पोलीस प्रशिक्षण आदिवासी विद्यार्थ्यांना दिलं जातं आणि एमपीएससी सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. परंतु विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न आहेत आणि विद्यार्थी मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न करत असतात की सर, आमची डीबीटी कधी येणार आहे? तर त्या संदर्भानं आजचं जे अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, ते थेट लाईव्ह आपण जे आपलं टी आर टी आयचं ऑफिस आहे पुणे क्वीन्स गार्डन पुणे इथे, तिथून जे आपलं विद्यार्थी आहे त्याने विचारून आलेला आहे आणि त्याने काय सांगितलेलं आहे त्याबद्दल सर्व अपडेट आपल्याला सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलला पहिल्यांदा आपण बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स आहेत ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, थेट विद्यार्थी आपला त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्यातून तो सांगतो आहे की नेमकं काय झालेलं आहे आणि डीबीटी एमपीएससी ची डीबीटी कधी येणार आहे आणि टीआरटीआय ची डीबीटी कधी येणार आहे. कारण आपले जे विद्यार्थी आहेत ते जिल्ह्याच्या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे घरून आर्थिक मदत न मिळता बारावी पास नंतर विद्यार्थी थेट जिल्ह्याच्या ठिकाणी तो प्रशिक्षण घेत आहे आणि सर्व खर्च हा घरून आधी करावा लागतो आणि नंतर मग आपल्याला शासनाचे पैसे मिळत असतात. तर व्हिडिओ विद्या विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. बघा, क्वीन्स गार्डन पुणे इथे टीआरटीआयचं आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये आपला एक विद्यार्थी गेलेला आहे. आज जो जे विद्यार्थी आपली संपूर्ण टीम त्या ठिकाणी पुण्यात शिक्षण घेत आहे, तर त्या माध्यमातून ते विद्यार्थी कायमस्वरूपी आपला पाठपुरावा करत असतात आणि ते आपल्या स्नेहनील आर्ट ऑफ टीचिंगच्या जे ग्रुप आहेत, आपले दोन्ही ग्रुप आहेत आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या दोन्ही ग्रुपला ते आहेत, तीनही ग्रुपला ते आहेत आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ते अपडेट देत असतात आणि दिलासा देत असतात. विद्यार्थ्यांचे जे प्रश्न असतात की डीबीटी येणार नाही, आम्ही कसं करू, काय करू, तर धीर धरण्यासाठी सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, क्लर्कला त्या ठिकाणी विचारलं असता त्यांनी सांगितलेलं आहे की पंधरा दिवसापूर्वी, म्हणजे लक्षात घ्यायचं आहे, जे विद्यार्थी एमपीएससी करत आहेत त्या विद्यार्थ्यांना पंधरा दिवसापूर्वीच डीबीटी आलेली आहे, म्हणजे एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना. तर काही विद्यार्थ्यांना जे आलेले नाही आहे तर ते मागे पुढे होईल दोन ते तीन दिवस, पण पहिले जे आलेली आहे डीबीटी ते म्हणजे एमपीएससीचे विद्यार्थी, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना डीबीटी आली त्यानंतर म्हणजे यांची यादी आता सुरू आहे. पहिल्यांदा एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना डीबीटी दिली जातं दिली जाते आणि त्यानंतर टीआरटीआयचे जे विद्यार्थी आहे पोलीस प्रशिक्षणाची त्यांना ते दिले जातं. तर आता ती जे एमपीएससी आहे त्या एमपीएससीचे संपूर्ण विद्यार्थ्यांना डीबीटी देऊन झालेली आहे. तर आता आपली यादी जी आहे म्हणजे टीआरटीआयचे जे विद्यार्थी आहेत पोलीस प्रशिक्षणाची त्यांची यादी त्यांच्याकडे आहे, म्हणजे डिपार्टमेंटकडे आहे आणि ती यादी सुद्धा पाठवलेली आहे. आता ती यादी पाठवल्यानंतर आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये पैसे येणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, दर महिन्याचं तुम्हाला सांगू इच्छितो की पहिल्यांदा एमपीएससीच्या विद्यार्थ्यांची यादी जाते, त्यांना पैसे पडतात, त्यांना पैसे येतात आणि त्यांना पैसे आल्यानंतर पंधरा दिवसांना आपली प्रोसेस होत असते आणि आपल्या प्रोसेस नंतर आपल्या प्रोसेसला पंधरा दिवस लागते, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे त्यांना एमपीएससीचा जर कोणी तुमचा मित्र असेल जे एमपीएससी करत आहे टीआरटीआयच्या माध्यमातून, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही विचारणा करायची आहे की तुमची डीबीटी आली का, म्हणजे त्यांची आल्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये आपली डीबीटी नक्की येणार आहे. म्हणून या महिन्याची डीबीटी आता दोन ते तीन दिवसात पडणार आहे, सुद्धा लक्षात घ्यायचे आहे, कारण पंधरा दिवस झालेले आहे. तर दोन ते तीन दिवसांमध्ये आपल्या सर्व जे एस टी बांधव आहेत, आपले जे एस टी विद्यार्थी आहेत, महिला भगिनी आहेत, त्या सर्वांची डीबीटी जी आहे ती त्या दोन ते तीन दिवसांमध्ये मिळणार आहे, अशी माहिती आपल्याला T R T I पुणेच्या माध्यमातून मिळाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक लक्षात घ्यायचं आहे की आदिवासी विभागामार्फत कोणत्याही योजना ज्या चालवल्या जात आहे, म्हणजे कोणत्याही असो, मग त्या एमपीएससीच्या असो, मग पोलीस प्रशिक्षणाच्या असो, टायपिंगच्या असो की कोणत्याही प्रशिक्षणाच्या असो, तर हे लक्षात घ्यायचं आहे कोणतेही तुमचे पैसे फसत नाही किंवा खूप दोन दोन चार चार पाच पाच महिने लेट होत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. समाज कल्याण विभाग आणि आदिवासी विभाग याच्यात फरक आहे. आदिवासी विभागाला पहिल्यांदा पैसे मिळत असतात आणि खरंच पहिल्यांदा ते आपले एवढे थकीत नसतात चार चार पाच पाच महिन्याचे, आपली स्कॉलरशिप पण थकीत नसते, आपल्या स्व-, स्वयं योजनेचे जे पैसे आहे डीबीटी ते पण आपले थकीत नसते विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून कोणीही काळजी करू नये, शासनावर विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्याला नक्कीच ते जे पैसे आहे तुमचे डीबीटीचे पैसे ते तुम्हाला दर महिन्याला पंधरा दिवस लेट हे लक्षात घ्यायचं आहे, ते नक्की मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याच याच्यात तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे. पुन्हा एक सांगतो, येऊ घातलेली जी काही वनरक्षक भरती, वनसेवक भरती आहे, पोलीस भरती आहे, यामध्ये आपला त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनामध्ये निकाल यावा, निवड व्हावी या बेताना आपण सर्वांनी सहा महिने जसे प्रशिक्षण घेत आहोत तसंच त्यांनी अभ्यास पण करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, महिलांनी अभ्यास करायचा आहे, तरच आपल्या या प्रशिक्षणाचा फायदा होणार आहे, या पैशाचा फायदा होणार आहे, अन्यथा काही शासनाने दिलेल्या या योजनेचा उपयोग नाही, हे सुद्धा आपल्या एस टी बांधवांना सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपण जाणीवपूर्वक लायब्ररी अभ्यासिका लावा आणि पोलीस प्रशिक्षणाची जे ट्रेनिंग घेतात आपण, म्हणजे फिजिकल पण फिजिकल जेवढी करतात तेवढीच आपण लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करावं, जास्तीत जास्त पेपर सेट सोडवावा, जेणेकरून तुम्हाला वनरक्षक सारख्या ठिकाणी फिजिकल मध्येही प्रॉब्लेम येणार नाही आणि पोलीस भरतीमध्येही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे लेखीमध्ये पण प्रॉब्लेम येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. हेच आजचं अपडेट होतं. अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.